शक्तिपीठ महामार्ग झालाच पाहिजे या मागणीसाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन. शक्तिपीठ महामार्ग झालाच पाहिजे या मागणीसाठी आज शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने सांगलीच्या स्टेशन चौक या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलं आहे. शक्तिपीठ महामार्गामुळे सांगलीचा विकास मोठ्या प्रमाणावर होणार आहे. बेरोजगार युवकांना नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे हा शक्तिपीठ महामार्ग त्वरित झाला पाहिजे या मागणीसाठी आज धरणे आंदोलन करण्यात आलं आहे आणि यावेळी उपस्थित शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सांगलीतील शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी या महामार्गाला विरोध केला आहे. वेगवेगळ्या पद्धतीने सध्या शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांनी रक्ताचे पत्र मुख्यमंत्री यांना पाठवले आहेत. मात्र आता शिंदेंच्या शिवसेनेने आंदोलन केल्याने सांगलीमध्ये शक्तिपीठ महामार्गाला विरोध तर कुठे पाठिंबा दिसून येतो आहे.
आज शक्तिपीठ महामार्ग व्हावा या संदर्भात शिवसेना SANGLI जिल्ह्याच्या वतीने आमचे संपर्क प्रमुख रावसाहेब घेवारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दुपारी एक वाजेपर्यंत धरणे आंदोलन आयोजित केले आहे. सरकारनं शक्तिपीठ महामार्ग घोषणा केली आहे, त्याच्या समर्थनार्थ आम्ही हे धरणे आंदोलन शिवसेना SANGLI जिल्ह्याच्या वतीनं आम्ही केलेलं आहे. या हा महामार्ग झाला तर SANGLI जिल्ह्याचा मोठ्या प्रमाणावर विकास होणार आहे. ह्या महामार्गाच्या लगत मोठ्या प्रमाणात औद्योगिक क्षेत्र निर्माण झाल्यावर आमच्या भावी पिढीला, आत्ता जे मुंबई पुण्याला आमची भावी पिढी स्थायिक व्हायला लागल्या, म्हणजे एक वेळेला वृद्धांचं शहर म्हणून असं गणलं जाईल. भावी पिढी जर पुण्या मुंबईला स्थायिक झाली तर ती भावी भावी पिढी पुण्या मुंबईला स्थायिक नाही झाली पाहिजे, ती सांगलीच राहिली पाहिजे. त्यासाठी शक्तिपीठ महामार्ग होणं गरजेचं आहे, नवीन पुणे पुणे महामार्ग होणे गरजेचं आहे. व एवढा विकासाला औद्योगिक क्रांती झाली, औद्योगिक क्रांती होणार तर भावी पिढींना रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल आणि रोजगार उपलब्ध झाला तर शहराचा विकास होणार आहे आणि शहराचा विकास झाला की मोठ्या प्रमाणात विकास होणार आहे. आणि काही कम्युनिस्ट लोक याला विरोध करतायत या शक्तिपीठ महामार्गाला, ते काही लोकांची सुपारी घेऊन विरोध करतायत, विकासाला विरोध करतायत. त्यांनी योग्य कामाला अयोग्य कामाला विरोध करावा अशी आमची भूमिका आहे. त्यामुळे आम्ही सदरचं आंदोलन आयोजित केलेलं आहे.
SANGLI जिल्हाच्या वतीने शक्तिपीठ व्हावं यासाठी धरणं आंदोलन आम्ही या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे चौकात घेत आहोत. या शक्तिपीठाच्या मागं काय रहस्य आहे? सरकारने एवढा मोठा प्रश्न उचलून धरला, शक्तिपीठ व्हावं, शक्तिपीठाचे फायदे काय, तोटे काय? व्यासपीठावर या विरोधकांना माझं म्हणणं आहे, व्यासपीठावर या विषय समजून घ्या. अरे ह्या SANGLI जिल्ह्याचा विकास आत्तापर्यंत राज्यकर्त्यांनी केला नाही, पण आता शक्तिपीठामुळे हा विकास होणार आहे, रोजगार मिळणार आहेत, गावं सुधारणार आहेत. डिजिटल जगात पंतप्रधान मोदी म्हणतात माझा भारत एक नंबर देश प्रगती व्हावा.
अरे तुम्ही ते प्रोजेक्ट राबवायचे सोडून तुम्ही कामधंद्यातून मिळणाऱ्या लोकांना पोटावर लात मारून तुम्ही जर असे प्रोजेक्ट बंद पाडायला लागला तर देश गावा पुढे जाणार, माझं गाव गावा जाणार, माझं SANGLI कधी पुढे जाणार? ही महत्त्वाकांक्षा पोटात ठेवा. उद्या तरुणांचा प्रश्न आहे, उद्याच्या पिढीचा प्रश्न आहे, त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तुमचं जीवन निम निम्मं संपलेलं आहे, पण उद्याच्या पिढीला भविष्य पाहिजे असेल, या महाराष्ट्राचं आणि SANGLI जिल्ह्याचं भविष्य असेल, ते शक्तिपीठ होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी कुणीही दुजाभाव ठेवू नका. आणि शक्तिपीठ झालं या सरकारचं, devendrafadnavisanनी केलेल्या कामाचं, eknathshinde साहेबांनी केलेल्या कामाचं जनता निश्चित कौतुक करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Sangli.